नमस्कार, कमल किचनमध्ये आपले स्वागत आहे. मी तुम्हाला आता भाजणी बनवून दाखवत आहे. तरी त्यासाठी चार वाटी तांदूळ घेतलेले आहेत. एक एक वाटी सर्व डाळीचे प्रमाण घेतले आहे. अर्धी वाटी शाबूस तांदूळ, चार चमचे धने आणि जिरे. आता आपण सर्व डाळी ज्या घेतलेल्या आहेत, पोहे पण घेतलेले आहेत मी एक वाटी. तांदूळ आणि डाळी सर्व अशा स्वच्छ धुवून कॉटनच्या कापडावरती वाळत घालायच्या. तांदूळ आणि डाळी सर्व स्वच्छ धुवून वाळत घातल्याच्या नंतर, चांगल्या सुकल्याच्या नंतर गॅसवरती एकदम चांगल्या खमंग भाजून घ्यायच्या. आता मी गॅसवरती भाजून घेत आहे. एक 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 सर्व करून अशा चांगल्या प्रत्येक वस्तू वेगवेगळी अशी भाजून घ्यायची. तांदूळ आणि डाळी सुकेपर्यंत आपण शाबूस तांदूळ भाजून घेऊया. तांदूळ डाळ सर्व सुकून झाल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित वा वा वा. आता आपण ती भाजणी दळून आणलेली आहे. त्याच्यामध्ये आता लाल तिखट, तीळ, ओवा आणि मीठ हे सर्व भाजणीमध्ये टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला चकल्या कधी बनवायच्या त्यानुसार तुम्ही भाजणी घ्या, किती बनवायचे आहे त्याचे प्रमाण. आता मी सर्वच पिठाची चकली बनवण्यासाठी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेलाचं मोहन टाकलेलं आहे, दोन चमचे तेलाचं मोहन टाकल्याच्या नंतर एकदम व्यवस्थित असं पिठाला एकदम गुळसून घ्यायचं. लाल तिखट, मीठ, तीळ आणि ओवा ह्याच्यापेक्षा वेगळं काहीच नसतं. मीठ आणि कोमट पाण्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. चकली एकदम खुसखुशीत कडक अशी कुरकुरीत बनती. तुम्ही पण अशी भाजणी बनवून पहा. आता आपण पीठ व्यवस्थित मळून घेणार आहोत. आता पिठाचा गोळा तुम्ही पण पाहू शकता कसा मळलेला आहे. पीठ मळून झालेलं आहे. आता आपण आपला एक चकलीचा सोऱ्या असतो ना, सोऱ्यामध्ये चकलीची त्याच्यामध्ये ती टाटली चकली आता साच्याने पूर्ण एका पेपरवरती किंवा असंच कशावरती पण तुम्ही डिशवरती हे करून घ्या. असेच येडे करायचे आणि गॅसवरती तोपर्यंत थोडंसं तेल गरम करण्यासाठी ठेवायचं. अशा सर्व चकल्या मी.